नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. काय असतंय ना बघा, स्वतःचं घर जळालंय, स्वतःला राहायला जागा नाही अशी अवस्था आहे आणि माणसं इतरांचा विचार करतायत. आता ह्याला दोन अर्थ निघतात. एक की तो एवढा व्यापक विचार करणार आहे की आपलं झालं तर झालं, इतरांचं काही वाईट होऊ नये असा विचार करणारा एक वर्ग. आणि दुसरा त्याचा अर्थ आहे इतराच्या ताटातलं कुसळ दिसतं पण स्वतःच्या ताटातलं मुसळ दिसत नाही. म्हणजे ठरवलेलंच असतं त्यांनी आपल्या समस्यांकडे लक्ष द्यायचं नाही आणि इतरांच्या समस्यांकडे मात्र लक्ष द्यायचं. आता होतंय काय आहे, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि इतराचं बघायचं वाकून, अशी ती म्हण आहे. आता आपल्याला वाटेल की हे कशासाठी सांगायला लागलात. बघा, महायुतीचं मंत्रिमंडळ झालं आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदाऐवजी उपमुख्यमंत्रीपद मिळालं. काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांची प्रतिक्रिया आली. मला म्हणाले, एकनाथ शिंदेंचा कितपत सन्मान होईल याबद्दल शंका आहे. काय आहे, बाळासाहेब थोरात इतके वर्ष निवडून येणारे, त्यांचा पराभव झालाय. तुमच्या स्वतःच्या सन्मानाचा विचार करा ना. मतदारांनी आपला सन्मान का ठेवला नाही, आपण का पराभूत झालो, पहिली प्रायोरिटी त्याला द्या. स्वतः विचार करा की आपण पडलोत, मतदार कशामुळे आपल्यावर नाराज झालेत. एकनाथ शिंदेच्या सन्मानाचा विषय ते बघतील ना. एकनाथ शिंदे आहेत, भाजपवाले आहेत, ते ठरवतील, त्यांचे आमदार आहेत, ते काय चाळीस फोडून आले होते, सत्तावन्न निवडून आलेत. मग विचार त्याचा करा ना. आणि काँग्रेसने आत्तापर्यंतचा सर्वात निचांकी आकडा गाठलाय सोळा, आणि ते देखील मुस्लिम मतदारांच्या उपकारामुळे एवढ्या जागा आल्यात, सोळा जागा. नाहीतर ह्या पण जागा येणं अवघड होतं. आता इतकी वाईट अवस्था झाली आहे काँग्रेसची, तर आपली वाईट अवस्था का झाली आहे, यातनं पुढे कसं जाता येईल याचा विचार काँग्रेसच्या मंडळींनी करायला पाहिजे. पण राऊताच्या संगतीला लागल्यामुळं संगत गुण का सोबत गुण म्हणतात ना, तसं आता थोरातही बोलायला लागले. खरं तर थोरात हे मितभाषे, कमी बोलणारे, त्यांना देखील चिंता वाटायला लागली. कुठल्याही गोष्टीचं काही पृथ्वीराज चव्हाण ई व्ही एमवर बोलायला लागले. अहो साहेब, तुमचं काहीच राहिलं नाही त्या मतदारसंघामध्ये, काटपर वाजले तुमचं आणि पुन्हा तुम्ही ई व्ही एमवरती बोलताय. कोणत्या कारणामुळे आपण पराभूत झालो ते बघा. आता नाना पटोले, अहो दोनशे सदतीस मतांनी निवडून आलात हो, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आणि पुन्हा म्हणतात की बॅलेटवर मतदान घ्या, मी पुन्हा निवडणूक लढतो, राजीनामा देतो. अरे काय, मतदारांनी आपल्याला का नाकारलं याचा विचार करा ना. काय आहे की अपयशाचं खापर फोडायसाठी आहे ना तुम्ही शोधत असतात कारणं, ह्याला रडीचा डाव म्हणतात. म्हणजे काय आहे की कुठल्याही खेळामध्ये आपला विजय होत नाही असं दिसलं किंवा पराभव झाल्यानंतर त्याची कारणं शोधण्यासाठी पहिले स्वतःत डोकावून बघा आणि मग परिस्थितीला दूषण देण्याचा सगळ्यात शेवटचा विषय असतो. हे आपली काहीच चूक नाही अशा मानभावीपणाने बोलायला लागतात आणि त्यातूनच अडचण होते. आता एकनाथ शिंदेंचा मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्रीपद त्यांनी का घेतलं ते सांगतील ना, त्यांची कारणं त्यांनी सांगितलेली आहेत. कारण देवेंद्र फडणवीसनी एका मिनिटात होकार दिला, पक्षाचा आदेश जे सांगतील ते मला मान्य आहे. एकनाथ शिंदे दुसऱ्या कोणाला तरी हे पद द्यायला तयार होते, त्यांचं तसं नियोजन चाललेलं होतं, पण सगळ्या आमदारांनी आग्रह केला की पक्ष संघटना पण चालवली जाईल आणि नेते तुम्हीच राहा, आणि या सगळ्यांच्या आग्रहामुळे त्यांनी ते पद घेतलंय. आता सन्मान मान हे बघतील तिघ जण, त्यात तुम्ही विचार करायचा आणि तुम्ही मध्ये बोलायचं काहीही कारण नाही. काय झालंय, आपलं राजकारण हे याच दिशेनं चालतंय आणि राजकारणामध्ये असा जो ऱ्हास होतो ना, ही जी पडझड होते ना, त्यातनं जर पुढे जायचं असेल तर दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा स्वतःप्रती कठोर जर झालं, स्वतःतल्या चुका शोधल्या तरच पुढे जाता येईल, नाहीतर पुन्हा पायात पाय अडकून पडण्याची स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळं बाळासाहेब तुम्ही ज्येष्ठ आहात, तुमचा स्वभाव बदला, म्हणजे मूळ स्वभावाकडे जा. कारण नसताना उगीचच वेड पांघरून पेडगावला जायचे नाटकं करू नयेत असं आम्हाला वाटतं. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.